नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण vangyachibhaji बनवणार आहोत. तर हे वांगेच आहेत, मिरचीसारखे लांब लांब दिसतेत. तर ह्या vangyachibhaji खूप चविष्ट होते. तर चला तर मग कशी बनवायची ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बाजारात खूप सारे अशा प्रकारचे वांगे असतात, पण भाजी कशी बनवायची माहीत नसल्यामुळे आपण आणत नाही. तर ह्याची भाजीही खूप छान लागते. तर अशा प्रकारे अगोदर आपल्याला वांगे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, त्याच्यानंतर त्याचं देठ कापून काढायचं आहे. तर इथे मी छोटे छोटे अशा प्रकारे अशा प्रकारे छोटे छोटे काप करते मी. तर तुम्हाला आवडत्या साईजनुसार तुम्ही कापून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी वांगे कापून घेते, म्हणजे किडेले पण असेल आतमध्ये खराब वगैरे झालं असेल तर आपल्याला लगेच कळेल. तर पाहू शकताय वांगे अशा प्रकारे आता सगळे मी कापून घेणार आहे. तर इथे मी आता सगळे वांगे कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर वांगे लगेच काळे पडतात म्हणून आपल्याला पाण्यात बुडवून ही वांगे ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर वरून मीठ टाकायचं आहे, म्हणजे वांगे आपण भाजी करेपर्यंत काळे पडणार नाही, जसेच्या तसे राहतील. आता पाण्यात हे भिजून ठेवूया. त्याच्यानंतर आता भाजीचे मसाला तयार करून घेऊयात. तर इथे मी खोबरं भाजून घेते. हे सुकं खोबरं आहे, आपल्याला भाजून घ्यायचं आहे अशा प्रकारे. जर चुलीवर बनवत असाल तर मस्त चुलीमध्ये टाका, मस्त भाजेल. त्याच्यानंतर इथे तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे ओले शेंगदाणे मी वापरते, तुम्ही अर्धी वाटी, अगदी छोटी अर्धी वाटी टाका, म्हणजे ग्रेव्ही छान होईल. तर त्या छान शेंगदाण्यावर छान डाग पडूजेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय शेंगदाणे छान भाजल्या गेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करत सगळ्या साईडने छान असं खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे छान भाजल्या गेलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही छान डाग आलेले आहेत. आता इथे मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेतलेले आहेत. त्याचे आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं त्याचे तुकडे केलेले आहेत, ते आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आता तिकडे मिक्सरला फिरवून घेतले मी. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मोठे दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं. त्याच्यानंतर मोहरी टाकून घ्यायची आहे अर्धा चमचा आणि आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. दोन्ही छान तडतडू द्या. त्याच्यानंतर इथे मी लसूण आणि अद्रकची खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे कुटून घेतले, तुम्ही पेस्ट पण घेऊ शकता. तर पाहू शकता लसूण आणि अद्रक दोन्ही टाकलेलं आहे. आता त्याला छान तेलामध्ये कडवून घ्या, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. लसूण जितका छान कडेल ना तितकी भाजीला चव छान येते. त्यानंतर इथे बारीक चिरून एक कांदा घेतला होता, ते कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि कांदा पण तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. पाहू शकताय दोन मिनटं छान त्याला मिक्स करून घ्या. दोन मिनटानंतर छान मऊ पडेल. तर पाहू शकताय कांदा छान मऊ पडलेला आहे.
आता इथे मी एक टोमॅटो अशा प्रकारे बारीक चिरून घेतला होता, पिकलेला टोमॅटो आहे हा, तो आपल्याला टाकायचा आहे. आता टोमॅटो पण छान मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटोला थोडंसं शिजायला वेळ लागतो म्हणून काय करायचं, आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर एक दोन मिनिटात असा मऊ पडून जातो ना, तर आता मी झाकण ठेवून दोन मिनिटं त्याला शिजवून घेतलं तर टोमॅटो मस्त मऊ पडलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. तर इथे अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा अथर्व मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा आपल्याला काश्मीरी रेड चिली पावडर टाकायचा आहे. त्याच्याने कलर खूप छान येतो. आणि अर्धा चमचा मी इथे गरम मसाला टाकलेला आहे. तर पाहू शकताय सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. आता मसाले छान परतल्यानंतर आपण जे मिक्सरला शेंगदाणे आणि खोबरं जे फिरवून घेतलं होतं ते टाकायचं आहे. त्याच्याने छान असं कोटिंग तयार होतं आणि दाटसर अशी ग्रेव्ही होते. आता हे पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय छान मी मिक्स केलेलं आहे आणि थोडंसं तेलामध्ये अशा प्रकारे परतवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता मसाले करपू नये म्हणून आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. इथे अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे मी. त्याच्यानंतर अजून मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त ग-, दाटसर अशी ग्रेव्ही होत असेल तर अजून आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. थोडंसं दाटसर झाली आहे म्हणून मी अजून थोडंसं पाणी टाकून घेते आहे. आता मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि छान ह्या ग्रेव्हीला तेल सुटू द्यायचं आहे. तर लगेच तेल सुटायला सुरुवात झाली आहे, तरी पण एक मिनटं आपण झाकून ठेवूयात. फक्त एक मिनटं झाकून ठेवायचं आहे. एका मिनटानंतर मी झाकण काढलेलं आहे. पाहू शकताय मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. आता आपल्याला टाकायचे जे आपण वांगे कापून भिजत ठेवले होते ते वांगे आपल्याला आता तिथे टाकून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळे मी इथे वांगे आता टाकून घेते आहे. आता मिक्स करून घ्यायचं, पूर्ण वांग्याला मसाल्याचं कोटिंग आणून घ्यायचं आहे आपल्याला.
छान वांग्याला आता मसाल्याचं कोटिंग आलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला घट्ट जरी भाजी पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाका, एक ग्लास टाका, बस होईल एक ग्लास. जर तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर दोन किंवा अडीच ग्लास पाणी टाका, म्हणजे शिजायला थोडा लागेल पाणी आणि मस्त ग्रेव्ही पण होईल. तर इथे मी मला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे म्हणून मी इथे थोडंसं जास्त पाणी टाकते आहे. तर पाहू शकता मी एवढं पाणी इथे टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला अर्ध झाकण ठेवायचं आहे आणि भाजी छान शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजल्यानंतर मस्त कोथिंबीर टाकायची वरून आणि गरमागरम भाजी भाकरी किंवा चपातीसोबत सर्व करायची आहे. तुम्ही ही भाजी घट्ट बनवून टिफिनला पण नेऊ शकता. अगदी साधी सोपी आहे आणि इतकी चविष्ट ना, खूप चविष्ट लागते चवीला. नक्की ट्राय करा. किती मस्त झाले पाहू शकताय आणि मस्त शिजल्या गेलेली आहे आणि छान असं ग्रेव्ही पण आपली दाटसर झालेली आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नव्या एका व्हिडिओमध्ये नव्या एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye.